नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kalyan dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आता मोठे राजकीय भूकंप होत आहेत. नुकताच शिवसेना Uddhav Thackeray गटाचे जिल्हा प्रमुख होते जे dipesh mhatre, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एकेकाळी वर्षभरापूर्वी त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून ravindra chavan विद्यमान आमदार आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. ते एक या विरोधकांचा चेहरा म्हणून मोठ्या प्रमाणावरती kalyan डोंबिवलीकरांच्या समोर आले होते. त्यानंतर मोठी राजकीय उलथापालथ झाली. Uddhav Thackeray गटाच्या वतीने आता तात्या माने यांची नियुक्ती जिल्हा प्रमुख पदावरती करण्यात आली आहे. प्रत्यक्ष तात्या माने आपल्या सोबत आहेत. आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत या ज्या घडामोडी आता घडलेल्या आहेत त्याच्यानंतर Uddhav Thackeray गटाच्या नेमकी पुढे निवडणुकीची रणनीती काय राहणार आहे, त्यांच्यासमोरची कोणती आव्हानं राहणार आहेत. मानेसाहेब, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमची जिल्हा प्रमुखपदी आता निवड झालेली आहे. ठाणे जिल्हा प्रमुखपदी Uddhav Thackeray यांनी तुमची नियुक्ती केलेली आहे. या आधीचे जे तुमचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष होते dipesh mhatre, त्यांनी अचानकपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी काही वाहिन्यांना ज्या मुलाखती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांची ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये जो पक्षप्रवेश करणार होता त्याची जी कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जुनी जी मंडळी या पक्षामध्ये होती किंवा जे वरिष्ठ मंडळी होती ह्या ठाणे जिल्ह्यामधली, त्यांचा जो त्यांच्यामध्ये जे किलमिश होतं, दोन गट पडले होते असा त्यांनी थेट आरोप केलेला आहे. शिवसेनेमध्ये एक जुने जाणते वरिष्ठ लोक आणि एक नव्याने आलेली त्यांच्यासारखी तरुण लोक, यांच्यामध्ये जो मतभेद वाढत गेला, अविश्वास वाढत गेला, त्याच्यामुळे मी पक्ष सोडलेला आहे असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. काय म्हणाले याच्यावरती?
की कोणत्याही निवडणुका आल्या, मग ती लोकसभेची झाली, विधानसभेची झाली, आता महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की वेगवेगळ्या पक्षातून हे स्थित्यंतर करत असतात. आणि आपण जर सातत्याने पाहिलं तर ह्या प्रत्येक स्थित्यंतराची कारण एकच, कारण भले काही सांगतात पण कारण एकच असतं, त्यांचा व्यक्तिगत स्वार्थ. त्यांना त्यांच्या सकृत दर्शनी व्यक्तिगत तिचा स्वार्थ दिसतो, राजकीय स्वार्थ म्हणा, अन्य प्रकारचे ज्याचे जे विचार करायचे त्याचे विचार त्याच्याजवळ, पण जे स्वार्थ दिसतात त्या दृष्टीने ते आपले पावलं उचलत असतात. आणि त्याचप्रमाणे जे लोकसभेच्या वेळी जो प्रकार झाला तोच पुन्हा विधानसभेच्या वेळी प्रकार झाला आणि तेच पुन्हा आता महानगरपालिकेच्या वेळी आदरणीय जे जिल्हा प्रमुख एका विश्वासाने शिवसेना पक्षप्रमुखांनी ज्यांना शिवसेनेची dombivli विधानसभेची उमेदवारी दिली, त्याच्यानंतर राजकारण म्हटलं की हार जीत होत असते, त्यात हार झाली आणि हार झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या विनंतीवरून त्यांनी जिल्हा प्रमुख केलं.
आणि त्याच्यानंतर परत गेली वर्ष दीड वर्ष सगळ्या बाजूनी सगळे शिवसैनिक एक त्यांना एक मानाचं स्थान देऊन सगळ्यांनी एक प्रकारे चांगली साथ केली. आणि जेव्हा त्यांना विशेष मला असं या गोष्टीचं वाटलं की शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे ते काय ते ज्या तारखेला गेले त्याच्या आदल्या दिवशी ते संघर्ष समितीचं आंदोलन वगैरे होतं आणि त्या आंदोलनाच्या ठिकाणी दिसले नाही तर म्हटलं अरे बाबा त्या आंदोलनात तुम्ही कसे नाही गेले, तर मला सांगण्यात आलं की नाही तिथे आपलं नाव नव्हतं, पक्ष माझं नाव नव्हतं, पक्षाचं नाव नव्हतं, मग कशाला जाणार. त्याचबरोबर त्यांना हे पण म्हटलं की बाबा उद्या कळवा मुंबईच्या मिटिंग आहेत वगैरे वगैरे, तरी शेवटच्या क्षणापर्यंत एका शब्दाने सांगितलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं सांगितलेलं नाही, ना वरती पक्षश्रेष्ठीनं सांगितलं ना मला सांगितलं, कोणालाही सांगितलं नाही. आणि विशेष म्हणजे अगदी विशेष विचार करण्यासारखी बाब आहे, ज्या शिवसैनिकांनी यांच्या 2024 विधानसभेच्या निवडणुकीत घाम गळून यांच्या पाठीशी उभे राहिले, ज्यांच्या विरोधात उभे राहिले त्यांच्याशी जाऊन त्यांच्या पाया पडता, म्हणजे ज्या शिवसैनिकांनी तुमच्यासाठी मेहनत केली, हा एक प्रकारे त्या शिवसेनेचा तुम्ही अपमान केलात, हे निश्चितपणे फार मोठे आयुष्यातली चूक म्हणा, मी तर म्हणेन पाप केलं. कारण ज्या प्रामाणिक लोकांनी तुमच्या पाठीशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने आपल्या पाठीशी उभे राहिले आणि आपण काय केलं, केवळ यामागे स्वार्थ आहे. आणि त्या दिवशी मी आता एक सहज मुलाखत आपल्याच मुलाखतीत बघितलं, एक कुठेतरी जुने नवे वगैरे dombivli तशा प्रकारचा कोणताही वाद नव्हता. आणि जुने म्हणत जर असतील तर कोण जुने ते पण त्यांनी नाव सांगावं ना.
दिपेश म्हात्रेंची जी मुलाखत झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की केंद्रीय म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटातनं पुढे आता आदित्य ठाकरेंचं नेतृत्व पुढे येत आहे, म्हणजे तरुण नेतृत्व पुढे येत आहे. मात्र इथे स्थानिक पातळीवरती जे 40च्या आतले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, तरुण नेतृत्व, त्याला इथे जुनी मंडळी स्थान देत नाहीत किंवा त्यांना पुढे येऊ देत नाहीत. काय म्हणणं आहे याच्यामध्ये तुमचं?
एक बघा, कोणी ज्यावेळी जे आहे की तरुण पिढी असते, म्हणजे नक्की काय असतो, तरुण पिढीला मार्गदर्शन कोण करतं, वडीलधारेच करत असतात ना. आणि आजच्या घडीला तरुण पिढीची जर दिशा कुठे चुकीची असेल, बरोबर असेल ते सांगणं म्हणजे काय चूक आहे? म्हणजे तरुणपणीला त्या ठिकाणी आज जर तसं जर असतं तर जेव्हा शिवसेना प्रमुख हयात असतानाच त्यांनी आदित्य साहेबांच्या हातात सूत्र दिली नसती, दसऱ्या मेळाव्यात त्यांना तलवार सोबत करून सांगितले की युवा सेना तुम्ही सांभाळायची. युवा सेना कशासाठी आहे? जेव्हा घर सांभाळत असताना युवा सेना आहे, शिवसेना आहे, महिला आघाडी आहे, आमच्या सर्व अंगीकृत संघटना आहेत, हे सगळं आहे ना की ज्यांना शिवसेना ध्यानात येत नाही, शिवसेना ज्यांना समजलीच नाही, ते अशा प्रकारची वक्तव्य करतील. पहिली शिवसेना समजून घ्यावी लागते आणि जे शिवसेना ज्याला समजते तो असं कधीच बोलणार नाही.
त्यांचा असा आक्षेप होता की ही जुनी मंडळी आहे शिवसेनेतली, त्यांना हे तरुण पुढे येण्याची येऊ नयेत असं वाटतं, अशा प्रकारची त्यांची वक्तव्य होती.
अहो हे काहीतरी सांगायचं म्हणून सांगतात, त्या सांगण्यात काडी इतकं तथ्य नाही. उलट जुनी मंडळी नव्या पिढीला वर आणण्यासाठी सगळे सगळे प्रयत्न करतायत की जेणेकरून पहिली फळी, दुसरी फळी, तिसरी फळी अगोदरच आज उद्धव साहेब सातत्याने सांगतात, आदित्य साहेब सांगतात, 25-30तली मुलं युवा सेना स्थापन केली कशासाठी? युवा सेना हे सांगतात त्याप्रमाणे असतं तर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून यांनी काम केलं, काय धन लावली? हे खरं तर मला बोलायचं नव्हतं, परंतु युवा सेनेचे जिल्हा प्रमुख होते तेव्हा काय केलं हे सांगता. युवा पिढी ती कशासाठी, ती संधी नव्हती तर काय होतं, ती संधी नव्हतं तर काय होतं? आणि जुने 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 म्हणजे कोण? अरे त्यांनी शिवसेनेच्या स्थापनेपासून आयुष्य घालवली आहेत. ज्यांना हे तोच माणूस बोलू शकतो की ज्याला शिवसेना समजलीच नाही. जे वर्ष दीड वर्षात आपली कार्यालय असली तर त्या ठिकाणी साधे आदित्य साहेब, उद्धव साहेब, बाळासाहेब यांचे फोटो साधे जर लावत नसतील की शिवसेनेचा बोर्ड लावत नसतील, त्यांना शिवसेना या जन्मात समजू शकत नाही. आणि ती वेळ पण निघून गेलेली आहे. शिवसेना पहिली समजून घ्यावी लागते. शिवसेना अशी तयारी झालेली नाही. शिवसेनेसाठी लोकांनी रक्त आटवली आहेत. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेच्या मुशीत वाढलेले शिवसैनिक तयार केले. कर्मधर्म सहयोगाने शिवसेनेचे तोफ म्हणवणे दत्ताजी साळवी, दत्ताजी साळवींची तासभर चर्चा झाली आहे की त्यांनी शिवसेने स्थापना कशी झाली काय, त्यानंतर मधुकर दादा सरपंच झाले आणि बरेचशा नेते मंडळाच्या स्थापने. आणि आजच्या घडीला सांगायचं झालं तर दिवाकरजी रावते शिवसेनेचा जेव्हा शिवाजी पार्कवर नारळ फुटला त्यावेळी असलेल्यापैकी सक्रिय, म्हणजे अजून लीलाधर डाके वगैरे आहेत, पण सक्रिय आजच्या कामकाजात सुभाष देसाई साहेबांनी हे जे मंडळी आहेत ते सोडले. आणि हे जुने जुने म्हणतात, जुने म्हणजे नक्की काय? जुने म्हणजे आता जर आपण उद्या उठून माझे वडील जर वयस्कर झाले, ते घरी थांबले, मी त्यांना जुनं म्हणून बाजूला टाकणार? जुनं नव्याचं नक्की काय? जुन्या नव्याचा अर्थ तरी समजायला पाहिजे ना. जुन्या नव्या म्हणजे काय, काय म्हणायचं काय? ते सगळं पहिलं क्लिअर. जुन्या म्हणजे की माणूस झाला की जायचं बाजूला सोडून, असं होत नाही. त्यांच्या जीवावरती आज आपण इथे आहोत आणि त्यांच्याशिवाय आपण पुढेही जाऊ शकत नाही. हे पण निश्चित सांगतो की काहीतरी धातू मग स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी आपण काय काय करतो आणि उगाच कोणावरती काहीतरी सांगायच्या भानगडीत पडू नये. शांतपणे बाबा ठीक आहे, आम्ही केलं, प्रेमाने केलं, पण पुढे आपली दिशा काय वाटलं म्हणून गेलो, इथपर्यंत ती मर्यादा ठीक आहे. पण उगाच जुने नवे काहीतरी काहीतरी सांगू नये. आणि ज्यांच्या समोर तुम्ही लढता त्यांचे पाय धरता, अरे कुठलं आलं हे? कुठलं स्वतःचा स्वाभिमान काय की नाही? स्वाभिमान याचा अर्थ घमेंड नव्हे, स्व अभिमान याचा अर्थ विनम्रताच, पण ती विनम्रता अशी की कोणी जरी मला झुकवायला लागेल तर मी तिथं नाही झुकणार. ह्याला स्वाभिमान म्हणतो आम्ही. आणि त्याला maharashtra राहणारा प्रत्येक असो, कुठल्याही प्रांताचा असो, गुजरात असो, उत्तर प्रदेश, कोणीही असो, कुठल्याही समाजाचा, शिवसेना पण जातपात कधी आम्हाला शिकवलीच नाही हो. आम्हाला माहित नव्हतं शाबीरभाई शेख मंत्री झाले नसते जर जातपात शिवसेना बरोबर बघितले असते तर. ते वामनराव महाडिक कुठल्या समाजात कुणाला माहिती आहे पहिले आमदार झाले, सतीश प्रधान, हे जुनी माणसं यांना माहित तरी आहेत का? यांना माहित पण नाही आणि कधी माहित करायचा प्रयत्न पण घेतला नाही. ऍटलिस्ट एखाद्या माणसावर जबाबदारी पडली तर तो कमीत कमी पडलेल्या जबाबदारीची माहिती तरी घेण्याचा प्रयत्न करतो, ते सुद्धा कधी केलं नसेल तर आयुष्यात कधी पुढे जाऊ शकत नाही, कुणाला कितीही वाटू दे. मी एक साधा शेतकरी कुटुंबातला शेतकरी मुलगा आहे.
आणि शेतकरी मुलाला ह्या गोष्टी करत असताना एक उदाहरण म्हणून सांगतो की जशा प्रकारे एक शेतकरी असतो आणि अशी कुठेतरी पडीक जमीन असते आणि त्या बिचाऱ्याच्या ध्यानात येतं आणि ती पडीक जमीन व्यवस्थित नीटनेटकी करतो आणि व्यवस्थित जमीन नीटनेटकी हातात येते बघितल्यानंतर मग शेतकरी आपल्या उदरनिर्वाहासाठी अगर प्रापंचिक घडामोडीसाठी म्हणा हे करतो की काही त्या ठिकाणी शेती पिकवतो आणि काही शेतीपूरक म्हणून शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, बकरी, कोंबडी अशा प्रकारे पाळण्याचं एक पालन संयुक्त एक आपल्या कौटुंबिक परिवारासाठी गरज म्हणून करतो. तसं शिवसेना प्रमुखांनी एकूण शेत म्हणजे आमची शिवसेना आणि शेतकरी म्हणजे ते बाळासाहेब आणि जे हे जे शेळ्या मेंढ्या तयार केल्या, एक लांडग्याचा कळप येतो आणि त्या शेळ्या मेंढ्यांना एक आस दाखवतो की मी तुमचं फार चांगलं सांभाळ करेन, असं करेन, तसं करेन, आणि ह्या शेळ्या मेंढ्या त्यांना भुलतात आणि त्या लांडग्याच्या मागे जातात, कारण लांडग्याच्या मनातला हेतू वेगळा असतो आणि ज्या शेळ्या मेंढ्या ज्या शेतकऱ्याने मोठ्या केल्या त्या शेळ्या मेंढ्याच्या ध्यानात येत नाही आणि ते आपल्या लांडग्याच्या मागे जातात आणि मग त्यांना जेव्हा कळतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. तसाच कधीतरी दिवस येईल, परंतु पुन्हा आणि या येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टीने केवळ केवळ मला एक तुम्ही नाव सांगा, एक नाव सांगा की जो लोकप्रतिनिधी केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी इकडे तिकडे फिरला ना, एकच नाव सांगा मला, एक जरी असेल तरी मी आपल्याला धन्यवाद म्हणायला तयार आहे. कारण हे फक्त काहीतरी कारण सांगायचं म्हणून कोणी विकासाचं नाव सांगेल, कोणी मानापमान सांगेल, कोण श्रेष्ठ कणिस सांगेल, कोण मर्जीपण सांगेल, हे केवळ सांगण्यातली कारण असतात. आपण हे सगळं ओव्हरऑल जरी चाललं असलं तरी डोंबिवलीपुरतं जर म्हणायचं झालं तर मी स्पष्टपणे म्हणेन, आज जे काय इकडे तिकडे झालेलं आहे दिसतंय की तुम्ही सांगा की ह्यापैकी याच्यासाठी हा गेला. प्रत्येकजण आपली पोळी भाजण्यासाठी आणि त्यासाठी जनतेच्या विकासासाठी अमक्यासाठी. अहो कुठल्या ह्याच्यात मला एक सांगा, पलीकडे जे आहे मला वाटतं ते नवापाडा आणि तो विकास म्हात्रेंचं, ते स्थायी समितीचे सभापती होते. स्थायी समितीचे सभापती असताना जी कामं झाली नाहीत, त्याच्यानंतर लगेच राजकीय कसं किती खालच्या स्तरावर जावं त्याचं एक राजकीय स्वार्थाचं उदाहरण आहे. आता एक विचार करा तुम्ही की एक पक्ष येतो 15 कोटीच्या कामाचं उद्घाटन तिथे करतो, लगेच दुसरा पक्ष येतो 10 कोटीच्या कामाचे उद्घाटन. अहो ते 10 कोटी 15 कोटी 25 कोटी 10 दिवसात कुठून आले? त्याचा अकाउंट ऑडिट, सरकारी पैसा हा शेवटी सरकारी तिजोरीतला तुमच्या आमच्या कष्टाचा कामाचा कर रूपाने आलेला पैसा आहे. तर अशा प्रकारे हे केवळ आणि केवळ केवळ सत्ता मिळवायची आहे, सत्ता मिळवल्यानंतर त्यातून डोक्यावर बसायचं आहे, हे कशासाठी? आणि जर जे लोकप्रतिनिधी आपल्या स्वतःला जे समजतात त्यांना जर खरंच प्रामाणिक आहात तर इकडून तिकडून 5-25 लोक सोबत घेऊन का फिरावं लागतं? लोकांनी नगरसेवक आपण म्हणतो, जे शिवसेना प्रमुखांनी ज्यावेळी नगरपाल शब्द होता तर त्याचा नगरसेवक शिवसेना प्रमुखांनी केलेला तो शब्द आहे. आणि नगरसेवक जर तुम्ही आहात, लोकांना तुम्ही हवे आहात, तर मग तुम्हाला हे सगळं करायची वेळ काय येते?
का वेळ येते? आणि उगाच आपलं काहीतरी करायचं, आयती सगळी माहिती घ्यायची, सगळं तयार करायचं, याचं खोटं नाटं आरोप करू नयेत. आणि आरोप करत असताना बाकी सगळे जरी माफ केले तरी परमेश्वर माफ करत नसतो. एक दिवस येतो आणि दुसरं एक दिवस येतो की त्या दिवशी कळतं की आपण काय चूक केली. फक्त एवढंच आहे की त्यासाठी जरा वाट बघावी लागते. आणि या येणाऱ्या kalyan-dombivli महापालिकेवरती आदरणीय पक्षप्रमुखांनी टाकलेली जबाबदारी, पक्ष त्या जबाबदारीत ज्या पद्धतीने अभ्यासपूर्ण हे जे केवळ स्वार्थासाठी गेलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा आम्ही सगळे मिळून, मग त्यात आता आघाडीचे असतील, जे पक्षप्रमुख निर्णय घेतील ते सगळे सोबत मिळून त्यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसेनेचा भगवा kalyan-dombivli महापालिका असो, ठाणे महापालिका असो, फडकवण्यासाठी प्रामाणिक शिवसैनिक जीवाचं रान केल्याशिवाय थांबणार नाही.
जेव्हा सत्ता तुमची निवड झाली आणि लगेचच आता पलीकडे बॅनरबाजी सुरू झाली की सत्ताधाऱ्यांना जाब विचारणारा एक मोठा zilla pramukh हवा, अशा प्रकारची बॅनरबाजी झालेली आहे. ही तुमची निवड झाल्या झाल्याच असे बॅनर लागलेले आहेत का? काय या मागचं नेमकं कारण वाटतं, काय कोणी बॅनर लावले हे?
या मागचं नेमकं कारण जर म्हणाल तर कोणीही शिवसैनिक त्यामागे नाही. शिवसैनिक जो असतो ना तो स्वतःचं तिथं नाव टाकतो, असं लपेचपे करत नाही. केवळ आपलं काहीतरी डिस्टर्ब करण्यासाठी काहीतरी वाचण्या पाहिजे. ज्याला जाहिरातीची हौस आहे, केवळ आणि केवळ जाहिरातीची आहे, गैरमार्गातला पैसा आहे, त्या माणसांचे हे उद्योग आहेत.
आता ज्या पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टीने तुमच्यासमोर म्हणजे ह्या तुमचेच नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन आव्हान निर्माण केलेलं आहे, त्याच्याकडे तुम्ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कसं बघताय? काय तयारी चालू केली आता तुम्ही?
जर भाजप एकेकाळी, म्हणजे बरेचसे आपले भाजप जुने मित्र आहेत, त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं की भाजपमध्ये आत्ता असलेल्यांपैकी मूळ भाजपचे अगर भाजप मानणारे, जसं आम्ही शिवसैनिक शिवसेना प्रमाणे पक्षप्रमुखांना मानणार आहोत, तसा एक याच्यापैकी किती चेहरे आहेत ते तुम्हीच मोजा आणि सांगा. मोजून हाताच्या बोटावर मोजणारे चेहरे तेही न इलाजाने यांच्या सोबत आहेत, अशी पद्धत परिस्थिती आहे. आणि त्यामुळे भाजप असो, त्यानंतर अन्य तुमचं राष्ट्रवादी असो, आणि सगळ्यात पहिलं क्लिअर करतो की शिवसेना ही शिवसेना आहे, Uddhav Thackeray गट नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहे आणि कायमस्वरूपी तेच राहील. बाकीच्या गोष्टी होत राहतील. जे स्वार्थासाठी आले गेले ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लांडगा फक्त टपून बसलेला असतो, त्या आयत्या असलेल्या शेळ्या मेंढ्या घेतो आणि त्या शेळ्या मेंढ्याचं स्वतःचं काम झालं की फस्त करून टाकतो. हीच परिस्थिती तुम्हाला दिसेल. पण आम्ही शिवसैनिक आणि आमचे साथीदार जे पक्षप्रमुख सांगतील ते त्यांच्या मतेने आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थावरती सगळीकडे भगवा फडकवण्यासाठी जीवाचं रान केल्याशिवाय थांबणार नाही.
एकीकडे असं चित्र दिसतंय की भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची kalyan महानगरपालिकेमध्ये तयारी करते आणि शिवसेना शिंदे गट, भले तुम्ही तुमची जरी म्हणत असलात की Uddhav Thackeray गटांचीच शिंदे शिवसेना आहे, तरी सुद्धा सध्या अस्तित्वात असलेली शिंदेची शिवसेना जो गट आहे ते विरोधात लढण्याची त्यांच्या आता चित्र तयार दिसत आहे. या महापालिकेचा इतिहास असा दिसतो की यांनी भले विरोधात एकमेकांच्या लढल्या तर नंतर ते तुम्ही सुद्धा त्या काळामध्ये होतात की आधी विरोधात लढले, नंतर खुर्च्या म्हणजे सत्तेसाठी ते एकत्र बसले. जर अशी भले त्यांनी युती नाही झाली तरी सुद्धा एक महाविकास आघाडी या आत्ताच्या अशा परिस्थितीमध्ये एकत्र या निवडणुका लढणार का? तुम्ही काही वरिष्ठांवरनं काही वरिष्ठ पातळीवर काही सूचना दिलेल्या आहेत का?
त्या निवडणूक एकत्रपणे लढल्या जातील असं एकंदरीत अपेक्षित चित्र आहे. परंतु आम्ही जोपर्यंत पक्षप्रमुख आम्हाला त्या पद्धतीचे आदेश देत नाहीत तोपर्यंत आमची ही एक पक्षशिस्त म्हणून आम्ही शिस्त पाळत असतो. आणि पक्षप्रमुखांनी आजच्या घडीला तशा पद्धतीने वातावरण आहे, कोर कमिटी झालेली आहे वगैरे वगैरे, हे सगळं जेव्हा अंतिम होईल आणि जेव्हा पक्षप्रमुख आम्हाला आदेश देतील, आम्ही आदेशावरती चालणारी माणसं आहोत. निश्चितपणे पक्षप्रमुख जो देतील ते आदेश त्याप्रमाणे आम्ही पुढे जाणार आहोत. आणि भगवा फडकवण्याच्या दृष्टीने सगळ्यांना सोबत घेऊन जो जो सोबत आहे, तुम्हाला मगाशीच म्हटलंय की maharashtra असो, maharashtra वर प्रेम करणार प्रत्येक राज्यातला असो, कोणी असो, जो maharashtra राहतो, maharashtra वर प्रेम करतो, तो देशात राहतो, जो हिंदूवर, हिंदू राष्ट्रावर प्रेम करतो, तो प्रत्येक जण आपला आहे आणि प्रत्येकासाठी धडपडणं हीच तर आमची पहिल्यापासून शिवसेना प्रमुखांची आम्हाला शिकवण आहे. आणि त्या शिकवणीच्या अनुषंगाने, जे आघाडीच्या अनुषंगाने जे काय होणार आहे, जे पक्षप्रमुखांनी आदेश दिले की आम्ही त्या पद्धतीने काम करणार, 100% करणार, इकडे जरा तिकडे होणार नाही.
बरं, आता दुबार मतदार किंवा मतदार यादींचे घोळ आणि EVM machines, Aditya ठाकरेंनी सुद्धा काही स्टेटमेंट दिलेले आहेत. इथे महापालिकेमध्ये तुम्ही काय सावधगिरी बाळगणार आहात, काही तयारी केलेली का त्या संदर्भात?
सावधगिरी बाळगण्यासाठी म्हटलं तर मध्येच आंदोलन झालं, त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने पक्षप्रमुख आणि स्थानिक पातळीवरती पण वेगळे निवेदनं देऊन वगैरे वगैरे केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने निवडणुकीच्या कामकाजाच्या यंत्रणेशी आम्ही संपर्क करत असतो त्यासाठी असणारी दुबार नावं, त्यानंतर मैद नावं आणि ज्या ज्या मतदार यादीतली मतदार यादी खऱ्या अर्थाने निवडणुकीस योग्य व्हावी लोकशाहीच्या दृष्टीने जे जे प्रयत्न केलेत त्या सगळ्या प्रयत्नाला काही प्रमाणात यश आलेलं आहे. त्यापैकी एक जर उदाहरण म्हणून सांगायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाने आत्ताच थोडे दिवसापूर्वी जे मतदान मशीनवरती जे मतदान करत असताना निशाणी बरोबर उमेदवाराचा आता फोटो पण असणार आहे. त्यामुळे ज्यांना निशाणीत कोणी गोंधळ करायचा प्रयत्न करतात तो गोंधळ त्या उमेदवाराच्या फोटोवरती बऱ्याचशा प्रमाणात निघेल. आणि 2-3 निवडणुका आता आम्ही प्रत्यक्ष मशालीवरती लढलो असल्यामुळं आता चिन्ह हे आमच्या दृष्टीने बरेचसे पुढे गेले, लोकांनाही माहीत झाले. आणि हे जे काय खलबत्त झाली एवढ्या दिवसात त्यामुळं लोकांपर्यंत आमचं मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलं आहे. शिवसेना म्हणजे शेत म्हणजे शिवसैनिक आणि शेतकरी म्हणजे शिवसेना प्रमुख. कुठल्याही परिस्थितीत शेत आणि शेत जमीन कुठल्याही इकडे तिकडे होऊ शकत नाही. त्यामुळं पुढची पिकं चांगल्याच प्रकारे कशी आणायची त्या शेतकऱ्यालाही माहीत असतं आणि शेत जमीनची मशागत जी झालेली असते ती शेत जमीनसुद्धा तशाच प्रकारची पीक देते. आणि त्यामुळं निश्चितपणे यापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रभर किंबहुना देशभर हा कशा पद्धतीने पुढे जाईल, जे नेतृत्वाची जी पुढची दिशा आहे त्यावर आपल्या ध्यानात येईल.